मनातल्या चांगल्या विचारांनी दिवस फुलतो आणि सकारात्मकतेने जीवन खुलतो. आजच्या काळातील प्रत्येक क्षण हा नवीन आहे. त्यात हसू, प्रेम आणि आशा मिसळा. ज्यांच्याकडे समाधान असते त्यांच्याकडे जग जिंकण्याची ताकद असते. तुमचा चांगुलपणा हाच तुमची खरी ओळख आहे. ती कोणासाठी बदलू नका. कठीण रस्तेच सुंदर ठिकाणी नेतात बघा. संयम ठेवा, मेहनत करा, फळ नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज आपण फ्लावर फ्राय हा मी तुम्हाला दाखवणार आहे, जे की लहान मुलांना खूप आवडते बघा. मुलांना ह्याची भाजी नाही आवडत टिफिनमध्ये वगैरे घेऊन जाण्यासाठी. तर मी फ्लावर कट करून घेतलेला आहे व त्याला गरम पाण्यातून स्वच्छ धुवून घेतला. त्याच्यानंतर त्याला असं कढईमध्ये त्याला फ्राय करून घेतले आहे मैत्रिणींनो. आणि आता बघा मी त्याच्यावरती लाल तिखट, थोडेसे मीठ आणि लाल तिखट, त्यानंतर चाट मसाला, मॅगी मसालावरती टाकणार आहे व कोथिंबीर बारीक चिरून. अशा पद्धतीने तुम्ही फ्लावर करून द्या मैत्रिणींनो, तुमच्या पण मुलांना नक्की आवडेल आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा मैत्रिणींनो. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायला आवडेल माझ्याबद्दल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी त्याचा ब्लॉग तयार करून तुम्हाला शेअर करेल मैत्रिणींनो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करावं. माझे शॉर्ट पण व्हिडिओ असतात स्वामी समर्थ महाराजांचे, तुम्ही ते पण नक्की बघा मैत्रिणींनो. माझ्या तुम्हाला चार ओळी कशा वाटल्या आहेत आपल्या दैनंदिन जीवनासंबंधित ते पण मला नक्की सांगावं. तुम्ही कुठून माझा ब्लॉग पाहतायत हे पण सांगा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणी.